जयसिंगपूर पालिकेच्या कर थकबाकीदारांची नावे जाहीर करणार मुख्याधिकारी तथा प्रशासक टिना गवळी. जयसिंगपूर नगरपालिकेला देयक असलेली आर्थिक वर्ष 2024-2025 चे मालमत्ता कर व पाणीपट्टी कराची सर्व बिले सर्व संबंधितांना पोहोच करण्यात आलेली आहेत. नगरपालिकेने थकीत कराची वसुली मोहीम चालू केली असून या मोहिमेअंतर्गत ज्यांनी अद्याप आपला कर भरलेला नाही त्यांचे नळ कनेक्शन जागेवर खंडित करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. ज्या थकबाकीदारांनी अद्याप आपली थकबाकी भरलेली नाही अशा थकबाकीदारांची नावे टप्प्याटप्प्याने सार्वजनिक फलक, वर्तमानपत्रामध्ये जाहीररित्या प्रसिद्ध केली जाणार आहेत. तसेच मालमत्ता जप्तीची कारवाई केली जाणार आहे. यासाठी सर्व मिळकतधारकांनी पालिकेचे सर्व थकीत कर भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक टिना गवळी यांनी केलं आहे.
काही अपरिहार्य कारणास्तव जर कोणाला बिल प्राप्त झाले नसेल तर ते कर वसुली विभागमधून प्राप्त करून घ्यावे. बिलामध्ये मागील वर्ष 2023-24 पासून लागू झालेला चतुर्थ वार्षिक वाढीव कर फरक रक्कम भरणा झालेली नसल्यास तशी थकबाकी म्हणून बिल देण्यात येत आहे. शासनाच्या IWBP संगणकीय सिस्टीम प्रणालीमध्ये अद्याप समस्या असल्यामुळे बिलासंबंधी काही शंका असल्यास नागरिकांनी संबंधित विभाग लिपिक किंवा कर निरीक्षक यांच्याशी कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं. नगर परिषदेने नियमानुसार 31 डिसेंबर 2024 पर्यंत कर न भरल्यास लागू होणारा दंड 31 जानेवारी 2025 पर्यंत लागू होणार नाही. याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून मंजुरी घेतली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपला थकीत व चालू मालमत्ता कर, पाणीपट्टी तात्काळ भरून सहकार्य करावे असे आवाहन मुख्य अधिकारी तथा प्रशासक टिना गवळी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.